खा.प्रणिती शिंदे यांनी विकास कामाच्या मुद्द्यावरून महापालिकेच्या आयुक्तांसह अधिकाऱ्यांना धारेवर धरले. केंद्राच्या राष्ट्रीय स्वच्छ वायू उपक्रम निधीतून 40 कोटीचा निधी मंजूर झाला. या निधीतून करावयाची कामाची यादी खासदार शिंदे यांनी महापालिकेस दिली होती. मात्र महापालिकेने खासदारांनी दिलेली यादी बाजूला ठेवत शहरातील 3 आमदाराच्या कामांना प्राधान्य दिले असल्याचा निदर्शनास आणले. त्या 40 कोटी रुपयाच्या कामाचा लेखाजोखा महापालिका अधिकाऱ्यांना देता येत नसल्याचे लक्षात येताच खासदार प्रणिती शिंदे या अधिकाऱ्यावर संतापल्या. खासदाराच्या कामांना डावलले जातेच कसे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. महापालिकेत खासदार प्रणिती शिंदे यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या समवेत राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रम योजना आणि अतिवृष्टीमध्ये शहरवासियांचे झालेले नुकसान या विषयासंदर्भात बैठक घेतली. यावेळी प्रणिती शिंदे म्हणाल्या, एनकॅप ही केंद्र शासनाची योजना आहे. 40 कामाचा केवळ समावेश करण्यात आला आहे. प्रणिती शिंदे यांनी वेळेत कामाच्या यादीत पत्र महापालिकेला सादर करूनही त्यापैकी एकाही कामाचा समावेश या योजनेत केला नाही. सरळ सरळ डावलण्यात आले आहे, असा आरोप प्रणिती शिंदे यांनी यावेळी केला.
तुमच्यावर, काँग्रेसवर वैयक्तिक नाही, तुम्ही कोणाला हार्म करत आहात हे करून तुम्ही सोलापूरच्या लोकांची हाय घेताय.
आमच्या डोक्यात नाही साहेब कामं सांगा. खासदार म्हणून आमच्याकडे कोण येत नाही. आम्ही 25 30-30 वेळा ट्रस्टी आहे साहेब. माझे महापौर आहेत 5-6 समोर वाटले.
स्टँडिंग कमिटीचे चेअरमन आहेत माझे.
चार चार वेळा निवडून आले. काय वाटत नाही साहेब, आम्ही एवढा वेळ तुमच्याकडे येऊन गेलो, पाया पेटे गेलो, लोकांना घेऊन आलो. आमचे पत्र आहेत तुमच्याकडे बघा.
हे सगळं नवीन चालू आहे. ही सगळी नवीन प्रथा तुम्ही महाराष्ट्रात सुरू केली आहे.
तुम्ही दुरुस्त करा, उपसमिती तुमच्या हातात आहे, मीटिंग सँक्शन करून आमचे कामं मंजूर करा.
आणि तिथं खरं
असं वन साईड करू नका. हा त्यांचे करा तर चार आमचे
सर, हद्दवाढ भागामध्ये ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे.
कारण साहेब, हा त्यांचे करा पण चार आमचे करा ना.
नितीन नगर असेल, रस्ते करायची गरज नाही, पहिले ड्रेनेजचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला पाहिजे.
हद्दवाढमध्ये मेन प्रॉब्लेम ड्रेनेजचा आहे. जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत तुम्ही रस्त्याची कामं कशी करता? परत खोदाखोदी, मग परत नाही नाही नाही, आमची मागणी आहे की ते टेंडर प्रोसिजर थांबवा, आमची कामं घ्या आणि परत तुम्हाला टेंडर प्रोसिजर करायला लावले, नाहीतर ते होऊ शकत नाही. आम्ही इथून निघणार.
बघा, तुम्हाला सांगतो साहेब, हे बरोबर नाही सर. आम्ही तुम्हाला नाही मागणार आणि पारदर्शक कारभार करा ना.
सर, तुम्ही स्वतः डोळ्याने बघितलं सगळ्या गोष्टी. तुम्ही डिसिजन घ्या.
हे चुकीचंच आहे, हे चुकीचंच आहे पूर्णपणे. हे तुम्ही सिस्टीमच चुकीची आणली इथे.
असं नाही चालणार साहेब.
म्हणजे महापालिकेचे इलेक्शन पण तुम्हाला घ्यायचे नाही आहेत, वरून प्रशासक नेमायचे, त्याच्यात मनमानी करायची आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांची मिलीभगत आहे आणि नुकसान सोलापूर शहराचा होतोय.